छत्रपती शिवाजी महाराज की हर हर गणपती बाप्पा.
raigadbhushanpuraskar मिळाल्यानंतर रायगडभूषण गायनाचार्य तुकाराम शिंदे महाराज यांनी मी चोवीस तास जवळ केलेली बातचीत. चला तर पाहूया तुकाराम महाराजांना या पुरस्काराबद्दल काय वाटतं ते. प्रज्ञा जाधव, मी चोवीस तास, मुंबई.
कार्यक्रमाबद्दल, जे चिंतन शिबिर आहे याच्याबद्दल आणि आपल्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
जय हरी. मी तुकाराम शिंदे बोलतोय. आज या ठिकाणी आपण पाहिलं घाटकोपर या ठिकाणी वैष्णव मेळावा बऱ्याच बऱ्याच कालावधीपासून, बऱ्याच वर्षापासून हा चालत असणारा वैष्णव मेळावा आणि या वैष्णव मेळाव्यामध्ये माझ्यासारख्या एका पामरांना बाबांनी हात दिला आणि या देहाला उजाळा आणला. आज मला या ठिकाणी वर्ष झालं या गोष्टीला मला त्यांनी बाबांनी वर्ष नसेल झालं पण कोकण रत्न raigadbhushanpuraskar बाबांच्या कृपा आशीर्वादाने मला प्राप्त झाला. मी माझं परमभाग्य समजतो की की मला या ठिकाणी आज बाबांनी माझी उंची वाढवली, की मला आज उंचावर नेऊन ठेवलं. ते माझ्यामध्ये कला होती न असेल नसेल भगवंताला माहिती, पण त्या कलेला बाबांनी बाहेर आणून मला आज जगप्रसिद्ध केलं. मी माझं परमभाग्य समजतो की आज मी आनंद संप्रदायाचा मी ऋणी आहे आणि जन्मोजन्मी ऋणी राहणार आहे. बाबांची कृपा आहे की मी आज बऱ्याच ठिकाणी भरपूर अगदी कर्नाटक, जुन्नर, खूप बऱ्याच ठिकाणी फिरलो, पण बाबांना मी आनंदाने मी अगदी स्वाभिमानाने सांगू शकतो की मी जर आज एवढ्या लांब फिरत असेल तर जिथून बाबांची आणि माझी बाबांची भेट झाली, जिथून बाबांचा हात माझ्या डोक्यावरती पडलाय तिथून माझ्यामध्ये खूप प्रगती आणि खूप अगदी उंच शिखर गाठण्याचा मी प्रयत्न केला. ही एक सद्गुरूंचीच कृपा असावी आणि सद्गुरूंचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.